अमरावतीतील सात पी एस आय बनले पदोन्नतीने ए पी आय निरीक्षक. पोलीस गृह विभागाने राज्यभरातील तीनशे एक्केचाळीस उपनिरीक्षकांना सहाय्यक पोलीस निरीक्षक म्हणून पदोन्नत केले आहे. हा पदोन्नतीचा आदेश गृह विभागाने काढला आहे. त्यानुसार अमरावती ग्रामीण पोलीस दलातील पाच व शहर आयुक्तालयात कार्यरत दोन अशा एकूण सात पोलीस उपनिरीक्षकांना आता सहाय्यक पोलीस निरीक्षक पदोन्नती मिळाल्यामुळे त्यांची बदली जिल्ह्याबाहेर झाली आहे. याचवेळी शहर पोलीस आयुक्तालयात चार नवे ए पी आय पदोन्नतीवर येत आहेत पदोन्नतीवर येणार आहेत. अमरावती ग्रामीणमध्ये कार्यरत ए पी आय सचिन राठोड व अमोल तुळजेवार यांना सहाय्यक पोलीस परिक्षेत्रात उपनिरीक्षक राजश्री चंदापुरे व पी एस आय स्नेहल आडे यांची नागपूर शहर तसेच पी एस आय वीणा पांडे यांची नवी मुंबई येथे पदोन्नतीवर सहाय्यक पोलीस निरीक्षक म्हणून बदली देण्यात आली आहे. याचवेळी अमरावती शहरात कार्यरत उपनिरीक्षक विजय गीते व विठ्ठल वाणी यांना अनुक्रमे नागपूर शहर व लोहमार्ग मुंबई येथे ए पी आय म्हणून पदस्थापना देण्यात आली आहे. याचवेळी अमरावती आयुक्तालयात छत्रपती संभाजीनगर येथून दशरथ आडे, नाशिक शहरातून वर्षा डाळिंबकर, सोलापुरातून नितीन वसावे हे चार पी एस आय शिंदे व नंदुरबार येथून अमरसिंग पदोन्नतीवर ए पी आय म्हणून येणार आहेत. Maharashtra News Live मुंबईसाठी दिलीप कुमार चव्हाणसह कॅमेरामॅन गोपाल चव्हाण, अमरावती.